तुम्हाला माहिती आहे का, काही लोक जे आहेत ते शेअर मार्केटमध्ये आधीच माहिती घेऊन जे आहे ते शेअर खरेदी विक्री करतात आणि याच्यामध्ये करोडो रुपयांचा नफा कमवतात आणि आपल्यासारखे सर्वसामान्य लोक ते बघत राहतात. यालाच बोललं जातं Insider Trading. Insider Trading काय आहे? जर काही लोकांकडे त्या कंपनीची अत्यंत महत्वाची माहिती आहे, जसं त्या कंपनीला फायदा होणार आहे, त्या कंपनीला नुकसान होणार आहे किंवा ती कंपनी दुसऱ्या कंपनीला विकत घेणार असेल, यासारख्या महत्वाच्या ज्या गोष्टी असतील या गोष्टींची माहिती घेऊन ते जेव्हा शेअर खरेदी किंवा विक्री करतात याला Insider Trading बोललं जातं. जेव्हा ती माहिती सार्वजनिक असते आणि त्याच्यावर व्यवहार केला जातो तर ते कायदेशीरदृष्ट्या योग्य आहे. पण जेव्हा ही माहिती फक्त काही लोकांकडेच असते आणि त्या माहितीच्या आधारे ते लोक जेव्हा शेअर मार्केटमध्ये खरेदी विक्री करतात आणि त्याच्यातून लाखो रुपये कमवतात तर ते गैरकायदेशीर मानलं जातं. सेबी अशा इन्सायडर ट्रेडिंगमध्ये जे आहे ते कडक कारवाई करते. मग याच्यामध्ये त्यांना शेअर मार्केटमधून बॅन केलं जातं, त्यांना तुरुंगात टाकलं जातं किंवा त्यांच्याकडून काही रक्कम आकारली जाते. शेवटी शेअर मार्केटमध्ये जर आपल्याला पैसे कमवायचे आहेत तर ते फक्त ज्ञानानेच कमवायचे आहेत.